Nanda's Kitchen Recipe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत भरलेली वांगी कशी बनवायची ते. चला तर मग पाहूयात.
भरलेली वांगी बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा वांगी घेतलेली आहेत. ती स्वच्छ पाण्याने धुवून त्याचे मागचा देठ कट करून त्याचे जे काटे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आता ह्याला मध्यभागी दोन्ही साईडने कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला जो आहे तो आतमध्ये भरता येईल.
आता आपण मसाला बनवून घेऊयात. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा घरचा मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, धना पावडर एक चमचा घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचा भाजलेले तीळ टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून हा जो मसाला आहे तो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो मसाला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून हे मिश्रण चांगलं एकजीव होईस्तोपर्यंत ह्याला मिक्स करून घ्यायचं.
आता आपण तयार केलेला जो मसाला आहे तो वांग्याच्या बरोबर मध्यभागी भरून घ्यायचा आहे. हलक्या हाताने भरून घ्यायचा आहे, जास्त दाबायचा नाही. हा भरून झाला की त्याला असं पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की भरलेली जी वांगी आहेत ती कढईमध्ये टाकून चांगले कलर चेंज होईस्तोपर्यंत ही परतून घ्यायची आहेत. परतून झाल्यावरती उरलेला जो मसाला होता तो मसाला वांग्यांवरती टाकून हे जो मसाला आहे पुन्हा एकदा हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवून ही वांगी दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. चला तर मग आपण बघून घेऊयात वांगी शिजलेली आहेत की नाही. हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त असे हे वांगं शिजून तयार झालेलं आहे. ह्याचं जे डे देठ आहे ते तुम्ही एका सुरीच्या साहाय्याने चेक करून बघू शकता. वांगं मस्त शिजून तयार झालं आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता मस्त असे चमचमीत वांगं बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका.